तर तुम्ही जर घरात पडलेल्या वस्तूंपासून किंवा घरात पडलेल्या भाज्यांपासून ही काजू बीन्सची भाजी जर एक वेळा बनवली ना तर तुम्ही हॉटेलमध्ये जायचं विसरून जाल, ह्याची मी 100% आणि 101% गॅरंटी देते. कारण ही भाजी एवढी टेस्टी होते विचारूच नका. फक्त काही टिप्स असतात की त्या टिप्स आपल्याला वापराव्या लागतात तेव्हा आपली भाजी जी असते ना एकदम परफेक्ट होते, तेही हॉटेलपेक्षा भारी. तर चला आपण सुरुवात करूया. इथे घेतले मी बीन्स, लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो घेतलेला आहे आणि आल्याचे 2 तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता इथे मी कढईमध्ये तेल टाकते आहे. तर इथे फक्त 1 ते 1.5 पळी मी तेल घातलेलं आहे आणि ह्यामध्ये आता मस्तपैकी आपल्याला सगळीकडे कढईला तेल मी पसरून घेतलं आहे. तुम्ही बघितलंच आहे. ह्यामध्ये घालायचे आहेत खडे मसाले. तर खडे मसाले जर आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. जास्त आवडत नसतील, तुमच्या शरीराला सूट होत नसतील तर तुम्ही थोडं थोडं घाला, पण ह्यानी फ्लेवर खूप छान उतरतो भाज्यांमध्ये. हॉटेलमधली हीच मज्जा असते, त्यांनी खूप भारी टेस्ट लागते आपल्याला भाजी. आपल्याला वाटतं काय टाकलेलं आहे भाजीमध्ये, काय वेगळं नसतं, पण आपल्याला त्याची टेस्ट का वेगळी लागते ते मी तुम्हाला सांगते. यामध्ये मी 1 चमचा बडीसोप टाकली आणि 1 चमचा धने टाकलेत फ्लेवरसाठी. आता बडीसोपने आपल्या जो भाजीला सुगंध आहे तो खूप छान लागतो. आणि लसूण असा भरपूर घालायचा, आणि आल्याचे 2च तुकडे घातलेत, बेडगी मिरची घातली आहे, धने आणि बडीसोप जे आहे ना ते माझ्या माहीनेच टाकली, मी टाकते मी टाकते म्हणून तिला 2 मिनिटासाठी किचन ओट्यावर घेतलं होतं. आता बघू शकता तुम्ही ह्यामध्ये मी टोमॅटो आणि जो चिरलेला कांदा आहे तो सर्व ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता याला मस्तपैकी मिक्स करायचं आहे, सर्व भाज्या तेलात एकजीव होईल तोपर्यंत मिक्स करायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला भाज्या मऊ होण्यासाठी टाकायचे पाणी. तर इथे मी छोट्या ग्लासने अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलं, याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता भाज्या शिजतात ते तोपर्यंत बघू शकता कोथिंबीर चिरायचा राहिलेला कोथिंबीरसुद्धा चिरून ठेवला मी, कारण वेळेवर गडबड होते खूप जास्त म्हणून. आणि आता बघू शकता एका कढईमध्ये मी टाकलं आहे अर्धी पळी तेल टाकले, जास्त तेल टाकण्याची गरज नाही. आपल्याला सुटसुटीत बासमती राईस बनवायचा, एकदम हॉटेल स्टाईल जर आपल्याला थाळी बनवायची म्हटल्यावर सगळंच व्यवस्थित करायला लागेल की नाही, पण खूप छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आता या तेलामध्ये टाकले मी 3-4 लसणाच्या अख्ख्या पाकळ्या टाकल्या, जिरं टाकले भरभरून आणि तेजपत्त्याचे पाने एका पानाचे 2-3 तुकडे करून टाकले. जास्त मसाले घालण्याची गरज नाही. वाटलं तर तुम्ही ह्यामध्ये एखादं चक्री फूल टाकू शकता टेस्टसाठी, पण ते मला गरज वाटत नाही म्हणून मी नाही घातलं. लसणाच्या पाकळ्यांनीच खूप छान फ्लेवर उतरतो आपल्या राईसमध्ये. आता यामध्ये मी पाणी घातलंय. तर कधी पण जर बासमती राईस शिजवायचा असेल, सुटसुटीत बनवायचा असेल तुम्हाला, तर 1 वाटी तांदूळ घेतलं तर 1.5 वाटी पाणी घालायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि मी पाण्यामध्ये तांदूळ सोडायला लागले तर एकदम माझ्या अंगावर पाणी उडलं, थोडंसं घाबरलीच होते. आता त्याच्यावर झाकण ठेवलंय, तोपर्यंत बघू शकता भात शिजतोय पलीकडे. तोपर्यंत आहे ना आपले जे मसाले आहेत ना ते 70 ते 80% मऊ झालेत, फक्त थोडंसं मऊ व्हायचं राहिलं. आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत मसाले, म्हणजे आपल्या भाजीमध्ये फ्लेवर छान उतरेल आणि मसाले खूप लवकर फ्राय होतात. आणि आता गार करायचं हे मिश्रण आणि सगळं आपल्याला मस्तपैकी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आणि काय झालं याची पण गंमत काय झाली तुम्हाला सांगते. मी थोडंसं गरम गरमच मिश्रण ते भरलं, कारण गडबड खूप होती, बाळ झोपलेलं होतं, ते उठण्याच्या आधी मला स्वयंपाक करायचा होता.
तर बघू शकता आता मस्तपैकी आपल्या भांड्यामध्ये ना मी मसाले आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं गरम होतं ते तर मी वाटायला घेतल्यामुळे थोडंसं अंगावर उडलं माझ्या मसाला. आणि आता बघू शकता मस्तपैकी मी कढईमध्ये तेल घालते. तर तेल इथे ती 3 पळ्या मी तेल वापरलेलं आहे. तर ह्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला काजू. तर तुम्ही काजू जर वापरायचे नसतील तुम्हाला तर तुम्ही ह्याच्याऐवजी दुसऱ्या कुठल्याही घरातल्या ज्या फळभाज्या असतात ना त्याचा वापर करू शकता. इथे तुम्ही गाजरसुद्धा घेऊ शकता, गाजराचीसुद्धा भाजी खूप छान होते. मटारचा वापर करू शकता तुम्ही इथे, म्हणजेच वाटाणा. चला आता मस्तपैकी हे काजू आहे ना हलकेसे गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे. जास्त आपल्याला त्याला काळपट कलर किंवा जास्त ब्राऊन कलर येऊ द्यायचं नाही. अशा हलकासा गोल्डन कलर आला म्हणजे आपले काजू क्रिस्पी होतील आणि खाताना भाजीमध्ये खूप छान लागतील ते. तर आता हे जे काजू फ्राय झालेत ना हे आपण काढून घेतोय, तुम्ही बघू शकता. आणि काजूला अजिबात तेल जात नाही, कारण ऑलरेडी काजूमध्ये आपलं तेल असतं, त्यामुळे मी ते जास्त तेलाचा वापर केलेला नाही भाजीमध्ये. आणि आता ह्याच तेलामध्ये घालते मी जे बीन्स कट करून ठेवलं होतं ते बीन्स घालायचं आहे. आणि भाजीची तयारी करताना कधी पण भाज्या आधीच धुवून ठेवायच्या 1-2 तास आधी, तोपर्यंत दुसरं काम करायचं म्हणजे वेळेवर गडबड होणार नाही आणि तेल आपल्या अंगावर उडणार नाही ओल्या भाज्यांमुळं. आणि आता बघू शकता मस्तपैकी बीन्सला थोडंसं तेल सुटलंय का लगेच त्यामध्ये जे वाटण आहे ना ते टाकायचं आहे. शॉर्टकट भाजी बनवायची आहे. आता काजू तर आपल्याला शिजवायची गरजच नाही आहे, पण आता हे बीन्स पण शिजायला वेळ लागायला नको, झटपट भाजी बनवायची असेल तर ही ट्रिक वापरा. आणि आपले जे बीन्स आहे ना त्यामध्ये फ्लेवर पण खूप छान उतरतो आणि मसाले पण त्यासोबत मस्तपैकी फ्राय होऊन निघतात. तर आता बघू शकता आता मस्तपैकी ह्याला आपण तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. आणि परत आता सुरुवातीलाच थोडासं मसाले फ्राय झाले ना तर छान हलकासा सुगंध येत होता त्यामधनं आपल्या मसाल्यांचा, कारण आपण मसालेच तसे वापरलेत त्यामध्ये. आता ह्यामध्ये मी दही घालते ना, तर हे दही मी काय केलं आहे, हे दही मी थोडंसं फेटून घेतलं होतं वाटीमध्येच, पण यामध्ये थोडीशी साखर टाकली आहे, कारण की जे आपल्याला हॉटेल स्टाईल भाजी बनवायची तर थोडीशी भाजी गोडसर असते. बघू शकता आपण स्पायसी जरी मागवली तर थोडीशी गोडसरच असते आणि मीडियम मागवली तरी थोडीशी गोडसर असते, पण स्पायसीमध्ये थोडंसं तिखट जास्त वापरलं जातं. आता ह्यामध्ये मी garam masala घातला आहे, आपल्या चवीनुसार घालायचा आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये घातला आहे स्पेशल पावभाजी मसाला आणि लाल तिखट हळद, एवढेच मसाले यामध्ये वापरले, जास्त मसाले वापरायची गरज नाही आहे. आता हे मसाले आपले सर्व आपल्या ओल्या मसाल्यामध्ये मिक्स होईपर्यंत छान परतायचं आहे. आणि आता हळूहळू तेल सुटायला लागलं आहे आपल्या मसाल्याला. आता मी ह्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं, तुम्हाला वाटलं तर ह्यामध्ये बटरसुद्धा टाकू शकता किंवा नसेल टाकायचं तर तूप बटर काहीही नाही टाकलं तरीही चालतं, पण मी आपलं टाकलं असंच, कारण त्याने टेस्ट फ्लेवर खूप छान येतं भाजीमध्ये आपल्या तुपामुळे. आता तुम्ही टाकायचं असलं तर ह्या स्टेजला शिमला मिरची आपली जाडसर कट करून किंवा कांदासुद्धा ह्यामध्ये ह्या स्टेजलाच टाकू शकता. पण आता मी मस्तपैकी मसाले आधी फ्राय करून घेतले तर आणि इथं बघू शकता गॅस कमी केला आहे आणि आता परत दुसऱ्या गॅसकडे चालू आहे. तर बघू शकता मस्तपैकी आपला जो भात आहे परफेक्ट पाण्याचं आणि तांदळाचं मेजरमेंट घेतलं तर असा सुटसुटीत भात होतो आणि मस्तपैकी सुगंध येत होता लसणाचा, तेजपत्त्याचा त्यामध्ये. आता ह्यालाही झाकून ठेवते. तोपर्यंत बघू शकता इकडे जे आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलं होतं तर ते पाणी आपल्याला तेवढंच फक्त ह्यामध्ये घालायचं आहे. वाटतं तर थोडंसं पाणी अजून घालू शकता, मी अर्धी वाटी पाणी अजून घातलं होतं.
कारण ही जास्त मला घट्ट वाटत होती त्यामुळे. पण त्याआधी ह्यामध्ये मी टाकलं होतं कांदा असा जाडसर कट केलेला, कारण हा कांदा मऊ झाल्यानंतर जेवणासोबत घासासोबत खायला खूपच भारी लागतो. त्यावरच टाकलेत आपले हे मस्तपैकी तळून घेतलेले काजू. आता काजू ह्यासाठी सगळ्यात शेवटी टाकले कारण की भाजीमध्ये आपल्याला बीन्स तर मऊ झालेच आहे, कांदाही थोडासा मऊ होईल, पण जो काजू आहे ना तो घासासोबत मस्तपैकी क्रिस्पी लागतो आणि क्रिस्पी काजू भाजीमध्ये छान लागतो, त्यामुळे मी सगळ्यात शेवटी काजू वापरला. आणि आता ह्यामध्ये टाकते चवीनुसार मीठ, कारण आपल्याला भाजी जेवढी बनवायची त्याच्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्धी वाटी पाणी मी परत टाकलं होतं. आणि आता असं टेक्स्चर आलं आहे, कोथिंबीर वगैरे घातलं आहे त्यावर मस्तपैकी. आणि आता आपल्याला थोडंसं शिजून घ्यायचं आहे फक्त, एकदम ढाबा स्टाईल नाही तर एकदम परफेक्ट भाजी आपली आहे ना ती तयार आहे. तुम्ही हॉटेलवर गेल्यावर सुद्धा एवढी भारी टेस्ट होणार नाही भाजीची. एक वेळा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर भाजी बनवली ना तुम्ही हॉटेलमध्ये जाणं विसरणार, खरंच विसरणार, एवढी टेस्ट त्याची भारी होते. कारण की आपल्याला माहिती नसतं, आपण त्यांच्यापेक्षा हॉटेलपेक्षाही भारी मसाले वापरतो पण टेस्ट का तशी येत नाही. तर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही मसाले वापरले ना तर तशीच टेस्ट येणार तुमच्या भाजीला, त्यापेक्षाही भारी. आता मी इथे चौकोनी साधा आपला पराठा लाटून घेतला होता. त्यानंतर त्यावर मी बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लांबसडक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि थोडासा सिक्रेट मसाला ह्यावर घातलेला आहे. आणि मस्तपैकी असा पराठा लाटून घेतला, कारण की खातानी तर छान लागणारच आहे हे. क्रिस्पी शेकल्यानंतर हे कुणालाही कळेल, पण दिसायलासुद्धा खूप छान दिसेल. आपलं जे आपण ताट बनवणार आहोत किंवा आपण प्लेट सजवणार आहोत त्या तर दिसायला खूप छान दिसेल त्यासाठी. आणि आता मस्तपैकी असं आलटपलट करत आपल्याला, तुम्हाला जर का हा पराठा जास्त क्रिस्पी बनवायचा असेल तर तुम्ही तूप टाकून शेकू शकता. मी याला तेल टाकूनच शेकलं, पण जर कमी गॅसवर आपण पराठा शेकला ना तर तेल टाकूनसुद्धा क्रिस्पी होतो, पण जास्त वेळ तो क्रिस्पी राहत नाही. ह्याच पद्धतीने मी दोन्हीसुद्धा पराठे मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतले. खूप छान खमंग वास येत होता कांदा मिरचीचा त्यामध्ये. आणि आता आपल्या इथे भाजी जी आहे ना ती एकदम रेडी आहे. बघू शकता हॉटेल स्टाईल दिसायला पण दिसते आणि एवढा छान सुगंध दरवळत होता घरात, तुम्हाला काय सांगू. तर बघू शकता इथे भाजी जी आहे ना मस्तपैकी तयार आहे. भाजीला खूप छान तेल सुटले, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबत मी कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्यावरच मी आता हे मस्तपैकी टाकते थोडंसं आपलं गोड दही. तर हे खाताना अप्रतिम लागतं, एक वेळा नक्की ट्राय करा मलईपेक्षाही. आणि आता हे पराठे आपण त्याच्यासोबत घेतलेत आणि आपला सुटसुटीतवाला राईससुद्धा घेतलेला आहे. तर तुम्हाला वाटतंय की नाही हॉटेलपेक्षाही भारी थाळी. जर का तुम्हाला पौष्टिक आणि चविष्ट जेवण करायचं असेल तर हॉटेलमधल्यापेक्षा थोडीशी मेहनत घरात घ्या आणि पोटभर खा, स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि एक वेळा ही रेसिपी तुम्ही स्वतः बनवून खा आणि तुमच्या घरातल्या माणसांनाही खायला द्या. तर आजची रेसिपी कशी वाटली, जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.